रायबा शेठ, रायबाचा कलर लावा ना हो भैया. हो, हे करायला लागलायस काय बरं? कडबाई करायला लागलायस म्हणलं, खाद्य करायला लागलायस काय? तर काल कमेंट आले त्या की ताकद वाढवायसाठी कुठलं टॉनिक देताय तुम्ही साहेबांचे? ह्या साहेबांचं आता टार्गेट एकच काय की ह्याची ताकद ताकद वाढवायची. बाजाला इथं घेऊया नका, बाजीची खरी गरज येत आहे. हा, बाजाला इथं घेऊया, साहेबांनी आत घेऊया. बघतो कसं बघा माझ्याकडे. हो, कोण ब्रह्मा नाही मारती की येऊ तुला का लय शहाणा ते चोळायसाठी जवळ आहे म्हणते. हात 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 पुढे की त्याला डोक्याला लावायला. हा, आहे का <laughs> स्कीमा लय आहे द्या. तर शेअर करूया का भैया? जे आता आपल्याला डॉक्टरने दिलं तेच शेअर करायचं, ताकद वाढायचं. आणि भद्राला दिलेलं आहे. ओ काही म्हणजे हे पण कमी आलं. कुठलं तुम्ही हे दिलंय काय बरं जाणतावलं? तर हे आपल्याला डॉक्टरने दिलेलं. हो का, हे भद्राला दिलं 30 मिली, कारण भद्रा आता किती महिन्याचा असेल? एक 4 महिन्याचा असेल भद्रा. तर भरपूर फरक पडला आहे भद्रावर. हे जंतावलं आहे आणि ही आपल्या ह्याला चालू आहे बघा, बाबऱ्या शीटला खाद्यातनं घालतो ही. परत ही एक चालू आहे, ही भद्राला आणि बाबऱ्याला आणि रायबाला, ही तिघासनी चालू आहे. आणि ही कशा करता माहिती आहे का? एकदम असं चॉकलेट आहे, चॉकलेट कॅडबरी जशी तळल्यावर होती का तसं आहे. तुम्हाला खाद्यात घालताना शेअर करतोय कसं आहे. आणि एक आपल्या फॅमिलीबरोबर शेअर करायचं राहिलं की डेप्युटी साहेबांनी एक मिशन आणलेली. मिशन आणून एक महिना झाला. त्यात ठेवलेली देशी कोंबडीची अंडी आणि ते झाले, त्या अंड्याचं रूपांतर झाले पिल्लात आणि सगळी देशी पिल्ली तयार झाली ती. तर ही बघू शकताय, मी शेअर केलेलं नव्हतं ते, म्हटलं जेव्हा सक्सेस होईल तेव्हा ही शेअर करायचं. हो का, सगळा देशवाड मला आहे, देशवाड कसं आहे. सगळी देशी पिल्ली झाली, देशी आहे ती देशी, कारण देशी अंडीच ठेवलेली. आणि अशी सिस्टीम केल्या बघा. आणि ह्यात काय आहे, काय माहीत नाही आपल्याला काय आहे.
हा, जसं खायला तसं ते खाली येते. खाद्य आहे त्यांचं बहुतेक. हां, खाद्य आहे आणि इकडं पाणी आहे, तरी बघू शकताय. आता दुसऱ्याने अंडी ठेवली ते तयार करायला. वाज झाली ती गँग. तर ह्यांच्यासाठी एक शेड मारायचा आहे, जाळी असं पॅक पण जाळी शेड मारायचं ह्यांच्यासाठी. तर म्हटलं चला, ही आज फॅमिलीबरोबर आपल्या शेअर करूया. अय बापरे बापरे, वट की रे. काय रे, कसं बघतो आला मारायला काय लागा. बापरे, उकारलेलं दिसतंय साहेबांनी. कसं बापरे बापरे, तिकडे बघ, तिकडे बघ. ते आपला बापरे. आणि ते जरा टॉनिक ते चालू केल्यापासून भरपूर फरक पडलाय बाबरे शेडवर. का बसलायस राज? हो रे, वट, खाद्य खायचं आहे. इकडं बा भद्रा, कसा आहे भद्रा. आणि ते जंताला जे आपण दिलंय त्याच्यामुळे जरा साहेबांचं पाकं पडलंय, कारण की पोट वगैरे साफ झालंय, ते बघू शकता, म्हणून असं दिसतोय. आता लागेल सुराला, कारण की डॉक्टर बोललेलेच की एक दोन दिवस पोट साफ होणार. मग आता साहेबांचं रुटीन बसेल. आता टॉनिक पण चालू केलंय. हे बादरा. आणि ही शेड बघा, बाजी शेट. काय हो चिक्या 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 मध्येच कुठे येतोस? बाज्या, बाज्याच्या नाकातली जखम झालेली आहे बरी. कसं आहे ते? चोळा या मग, चोळा या. हं, आलो आलो. नाही दार इसनीला, इसनीलाच हात लावून देत नाही लय इसनीला. मग तुम्ही बघा आता, हो का, आहे का? गाप गाप.
काय बाजी, इकडं कुट्टा करायचं चालू आहे आणि ब्रह्मास्त्र. आता ह्याचा बोचा बघा आता माझ्याकडे कसं येतो या. आला बघा. हो. ए बाबा, यो इकडे ते आला बघा, आला बघा, आला बघा. हो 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 हो. भैया, भैया शेठ, ह्याचा रायबाचा, परत ह्याचा आपल्या ब्रह्माचा, ओके, आणि ते भद्राचा. तो तोंडाचा कलर सेम आहे का नाही? भद्राचा रायबाचा सेम वाटते कलर तोंडाचा, आहे का? बघ की.
होय, याला जरा जरा मधलं ते आहे का बे?
कोणाला? ह्याला?
हा, याला कमी आहे, त्याला जरा जास्त आहे. आणि ह्याला पण, ह्याला नाही, भद्राला आणि ह्याचा एक वाटतोय.
भद्र
ब्रह्माचा.
भद्राचा आणि ब्रह्माचा.
हा.
होय गेला का?
हा, आणि ह्याचा पण एकच आहे, सारखं आहे, फक्त ह्याचा मध्ये स्पॉट आलाय.
ह्यो डार्क आहे.
कधी लाईट आहे याला?
काळा.
एवढी पेंडी जरी झाली असती तरी मापात होतं.
कसा आहे बघा बरं. आणि त्या कानाला कलर लय भारी आवडला, तेवढा टिपका आहे बघ.
कानाला आणि डोळं.
Welcome to Uniline Music.
हा, डोळ्याला पण काजळ भरल्या गेलं. लाईट गेलेली. तर आम्ही बारीक करून आणले ही. ह्यात काय काय सांगतो, ह्याच्यात मक्का, सातू, मक्का, सातू आणि काय रे, मका सातूच की ह्यात आहे फक्त. हे मक्का आणि सातू आहे. इकडं खपरी आहे. ही डाळ, उडीद डाळ, ही उडीद डाळ भिजत ठेवतो. हे चार आयटम आहेत फक्त. आता खपरी अशी वरनं टाकतोय. पहिले भिजवत होतो, परत म्हणलं कमेंट पण आल्या दोन तीन की खपरी भिजवायची नसते म्हणून, पण आता भिजवायची बंद केल्या, डायरेक्ट अशीच असते. भैया, ते ही दाखवायचं आहे, चॉकलेट, चॉकलेट, चॉकलेट नावच आहे त्याचं. लय भारी ही, असं वाटतं चमचा खावावा यातला.
होय.
शार्कोफेरॉल वेट, शार्कोफेरॉल वेट. हे बघा हो का कसं आहे. यातलं कुठलं आहे? भद्राच कुठला आहे? भद्रा ते आहे ना?
आणि काय भद्रा खात नाही हे टाकलं?
खात नाही ते. खातंय आपण लागतंय जरा.
खाली सवय लागेल जरा. सोडा हे जास्त येत नाही ना सोडा?
नाही नाही, मीठ टाकलं.
तर हे बघू शकता कसं दिसतंय, वाटतंय का नाही? हे बघतोस काय जरा टेस्ट? हा?
बस बस.
आणि यो यो बापरे.
रायबान.
रायबा शेठ. आणि इकडं बाबऱ्याला ही घातलं पाहिजे की. हे बघा, इकडं बाबरे.
मी जाऊ.
आणि यो
हा, हे भाज्या ते.
बाबऱ्या चटून बसून खातोय का?
बाबऱ्या पण खातोय जरा, हे करतो.
उलटला का गोड म्हणणार, कॅल्शियम आहे. बारक्या पोरांची का?
हे भाज्या.
ही बाजार घालायचं है ना? फक्त ब्रह्मा तेवढा लागतोय, ब्रह्माला पण घालायची चॉकलेट.
हा, भाज्यांना बाजारा, हे ब्रह्मान बाजारा.
हे ब्रह्मा बदरा, ए, ब्रह्मा बाबऱ्या.
ब्रह्माला नाही करत ते.
नाही काय? मग बाबऱ्या आणि बाज्या.
भाज्या.
सिरिंज होती कुठं आहे? तर आपल्या फॅमिली पहिल्यापासून व्हिडिओ चालू कर. तर एक आज महत्वाचा विषय मांडायचा आहे. कालचा व्हिडिओ जर लहानच गेला, कारण की आपल्या गाडीच काम चालू आहे आणि आमचं कसं असतंय, आम्ही अशा जुन्या गाड्या वगैरे घेतल्या तर सगळ्यात जास्त महत्वाचं आमच्या आईचा ह्यात हे असते की वाटा कुठला की गाडी एकदम क्लिअर टकाटक करूनच गाडी घालून आणायची, तोपर्यंत आणायची नाही. आणि तिचं पहिलं टार्गेट असते स्टार्ट की चारी पण टायर टायर त्या गाडीत किती पण चांगली असू दे, त्या भरोश्यावर राहत नाही. त्यानं काल चार टायर नवीन टाकायला होती आणि म्हणून तर दोनच टाकायचे. तर आईने दाजीसनी फोन केला की म्हणजे नाही नाही, चारी पण टायर टाका. मग ती चार टायर टाकली, अलाइनमेंट झालं, ब्रेक ऑइल, परत कुठलं कुठलं ऑइल असते ती, steering oil, grease, half greasing, brake lining, म्हणजे ही सगळी कामं झाली ती. आता राहिली गाडीचं फक्त वरचं गॅरेज टाकायचं, कॅरेज टाकायचं, परत थोडासा कलर काम करायचा आहे आणि आणि काय <laughs> बाई अशी लय नॅट आहे नटवायची गाडी.
सजावायचं.
आता केबिन तरी मग ते जरा चांगलं करूया, कारण की ज्या मालकाकडे गाडी होती त्यांनी हाय अशी कंपनीची गाडी ठेवली आहे. त्यांनी काही त्यात म्हणजे असं नटवणं वगैरे काही केलेलं नाही, कलर पण साधा त्यांनी दिलेला नाही. मग आता हाय डोसक्याला आज आता आणि दिवस तिकडे जाणार. आणि सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे रक्षाबंधन, तर आमचा दिवस आज जाणार आहे दुसरीकडे जाईल, कारण की वेल्डिंग करायला जवळजवळ निम्मा दिवस जाईल, कारण वेल्डिंग असं मारून घ्यायचं की पोरं वर असणार आणि ती वर पायऱ्या जायला पण करायचे.
त्यामुळं कालचा व्हिडिओ छोटा आला आणि 2-3 दिवस जरा असंच व्हिडिओ येणार लहान लहान जरा, म्हणजे नंदी एवढं दाखवता येणार नाही, कारण की एवढं गाडीचं महत्वाचं काम आहे. गाडीचं आपलं काम झालं की मग इथनं पुढं फेरायचे व्हिडिओ येतील, मैदानातले व्हिडिओ येतील. कारण की आता असं तसं थांबलेलोच आम्ही. मग म्हणलं आता एवढ्या दिवस झालं थांबलोय, आता गाडी स्वतःची आल्यावर परत काय बाबा मला झालं पायरा झाला ठीक, नाही झालं तर ब्रह्मा बाबऱ्या रायबा, रायबाच पण मैदान आता चालू करणार आहे आम्ही, कारण की आता स्वतःची गाडी झाली हो, म्हणजे आता बऱ्यापैकी खर्च आपला आटोक्यात येणार आहे.
घरचे.
म्हणून आता काय करणार आहे, आता ह्या वेळेसचं उदाहरण सांगतो. आता बाबऱ्याचं मैदान होतं, आपण काय म्हणजे बैल थांबवले नाहीत काय नाहीत. रायबा बाबऱ्याचं मैदान होतं, पहिल्या दिवशी झालं कॅन्सल अमरापुरात, म्हणजे दुसऱ्या दिवशी पण झालं कॅन्सल. मग तेव्हा दुसऱ्या दिवशी आमचा काय विचार झालेला, दुसऱ्या दिवशी बाबऱ्या ब्रह्मा आणि रायबा ही तीन घेऊन जायची, अशा तशा दोन चिठ्ठ्या टाकलेल्या. म्हणलं ब्रह्मा आणि रायबा जिथं चिठ्ठी येईल तिथं ब्रह्मा रायबा आपण म्हणजे रायबाच्या ह्याच्यासाठी न्यायचं होतं, पळवायची होती. झालं तो बाहेर शेटला मेसेज आला की उद्याचं पण मैदान झालेलं आहे कॅन्सल, पैसे आले का आलो का?
हम्म.
मग ते अमरापूरची कमिटी पैसे पाठवले बरं का सगळ्यांचं मागं, कारण की आम्ही पण चिठ्ठी टाकलेली पैसे आले मागं, काही विषय नाही. मग आता बघू, आता तोवर म्हटलं नेल्यात जाऊन बघायचं, नेले तर फाटे काल हरागलो लय खुश झालो, म्हटलं आज जायचं आणि फेरं टाकायचं सकाळी लवकर. तोवर काल दिवसभर पाऊस झाला आणि रिस्क आम्ही घेत नाही कुठलीच. तसं वाटतं की जो उचलावीन जावं फेऱ्यावर, तर पाय बी निसरला काय झालं त्यासारखं वाईट नाही.
हम्म.
आणि बाज्याचं काय सगळ्या फॅमिलीला माहिती आहे, एक्सरे आता गाडी आली की आपली त्याच गाडीत एक्सरे काढणार, काय असलं तर बाबून आर्गवेडमध्ये नेणार, परत मग चाल. म्हणजे ही शेअर करायचं आपल्या फॅमिलीवर येतील. गाडी आपली जर सगळी झाली की मग आपले व्हिडिओ सगळ्या बरोबर व्यवस्थित येतील, काय विषय नाही. फक्त काय काय कमेंट येते असे तिथे की काय पळवतच नाही ते, काय उपयोग आहे ह्यांचा याव त्याव, होय ते काय यांची पळते का नाही, पळवते का नाही, का अशीच बांधून ठेवते ती. मला एक सांग, आपल्या भागात हे आता झाली की आता पळवायचं ठरलं तर तिकडे लंपीची काय तसं झालं, आपल्या भागात किती नंदी बसून आहेत.
हम्म. होय.
आता काय काय जण अशी आहेत म्हणजे आपला भाग सोडून तिकडे आहे, तिकडचे पण व्हिडिओ बघते, तिकडे पाऊस नाही तर इकडं भरपूर पाऊस आहे.
होय.
व्यायाम पण आम्ही थांबवलाय जागेवर, कारण की ती आयुर्वेदाचं डॉक्टर त्यांनी पण सांगितलं चिखलात अजिबात बैल चालवायचं नाही.
होय होय.
ना पहिलं आम्हाला माहिती आहे, पहिले व्हिडिओ बघितली असतील की उठले की त्या चिखलात नाही होते, उठले की त्या चिखलात चालवायचे, बाकी काही व्यायाम देतच नव्हतो.
हम्म, हम्म. होय होय. काय रानाचं पाडायचं होतं दोन साऱ्या बैल चालवाय.
होय, मग ते विषय आहे. मग आपली बैल पळतील का नाही भैया?
पाहते का बघ. <laughs>
अहो कसं आहे, 24 तास म्हणजे 12 म्हणजे आम्ही आमच्या नंदीजवळ आहे. आणि रायबाचा विषय तुम्हाला कळलंच दुसऱ्यात काय विषय आहे त्याचा, काय काय कमेंट पण येतं देव पाळणारच नाही यावं नाही का, आमचा आम्हाला माहित तो पळेल का नाही कळलंच. फक्त वेट अँड वॉच चालू आहे, नाहीतर काय त्याला तसं ठरवलं तर आता ठरवलेलं आठवड्याला 2-2 वेळा फेरं काढायचं झालं, तो पावसाने झुकी लावली थांबवलं.
हम्म. हम्म.
म्हणजे ते आहे की पुढं आता 1-2 महिने पाऊस थांबतोय, परत किती फेरच फेरं मैदानच मैदान आहे का आहे त्याच्यावर लक्ष पूर्णपणे आम्ही रायबा 100% देणार आहे.
मैदान होय चालूच करायचं.
शेवटी रायबा कितपत साथ देईल ते त्याच्या ह्याच्यावर राहील, आमच्याकडं तर आम्ही कमी पडणार नाही, रायबाला कमी पडणार नाही, बाजाला कमी पडणार नाही, ब्रह्माला कमी पडणार नाही, बाबऱ्याला कमी पडणार.
हम्म. हां बरोबर. पडलेलंच नाही अजून.
आता बाबऱ्याचा विषय परत झालं, ते मैदान पण हे झालं, म्हणजे कॅन्सल झालं का? कारण की आपण आदल्या दिवशी डॉक्टरच्या पण चर्चा केली. डॉक्टर साहेब म्हणतात स्पीड आहे, सगळं आहे बाबऱ्यात, फक्त काय होतंय ताकद जरा आहे त्या स्पीडमध्ये जरा तिड पडते कधी कधी वाटते ना माहिती काय असा वायबर होते जरा.
होय, वायबल होते. हो.
मग त्यासाठी पर्याय नाही, मग त्यासाठी हे जात शेअर केलेलं आपण फॅमिलीवर. तर त्यांनी सांगितलं ही चालू करा आणि एक पुढा आहे दुसरा गोल टाका काय तर नाव आहे त्या पुढे, ते बघितलं पाहिजे ती, कारण तो पुढा मी दिलाय रायबाला, 4 पुढे चालले रायबा लहान होता तेव्हा. मग तोच पुढा त्या साहेबाचा बाबऱ्या शेटला चालू करायचा. बाबऱ्या ताकद वाढली की बाबऱ्या विषय संपला. ब्रह्माचं काय, ब्रह्माचं काय, ब्रह्मा म्हणजे हेच आहे, म्हणजे सगळ्या सर्व गुण संपन्न आहे ब्रह्मा.
होय.
त्याचा काय विषय नाही, ताकद आहे, स्पीड आहे, दोन खांदी आहे, करायला मग ब्रह्मा शेट तो कसा भाव बघा चिक्या चिक्या ते पुढचा मार नाही सोसायला तुला, तेच बघतोस त्यांच्याकडे तर नाही लागा काय करत.
लय मारलं. नाही करत पण ते हा मागाला कोंबडा गेला काळा हे लंगडा.
मोकळं माग लागतंय. काय माहित.
कोंबडा कुठं आहे? डेपोटी म्हणलं कालच मला फोन आला तर कोंबडा कुठं आहे?
हा. बघा काल नुसतं दिवसभर मी शर्यत नव्हतो तर
नाही आला कोणी.
कॅमेरा बघतो की
बघा.
मग त्या कुत्र्याने नेला, ते देत होता बाहेर.
हो, पक्क पडले असते, कुत्र्या नेला असता.
ते कॅमेरा. तर ह्यो विषय आपलं नंदी पाळणार आहेत, सर्व नंदी पाळणार आहेत. आपला एवढा सासू सासू फॅमिलीचा पिकअप येऊ दे, आलाय फक्त आता मुहूर्त बघून आणायचं राहिलाय आणि किरकोळ जरा काम राहिली.
तेवढं सगळं करूनच क्लिअर.
मग ते आले की मग काय झालं की मग मैदानच मैदान, कारण की पैसे लय वाचणार हो पहिलं या पैशामुळे आम्ही खरं सांगतो.
हो. हो.
खरं कारण या भाड्यामुळं आणि ह्याच्यामुळे आम्ही मैदान थांबवलेली. आणि एक दादा एक जाण करते, त्यांनी पण सांगितलं फेरं काढा, फेऱ्यात कळतंय तुम्ही गट काढाल का नाही तर मैदानात जावा, तोपर्यंत मैदानात खर्चाला का.
हां, हे बरोबर.
मग ते पण आता फेरं चालू केली रायबाचं ब्रह्माचं. आता बाबरे आलाय, आमची लई इच्छा आहे रायबा आणि ब्रह्मा पळवायची, परत रायबा आणि बाबऱ्या पळवायची मैदानात. बाबऱ्यांना आपण रायबा पळवलेला नाही तांबे मैदानात.
हो, कापूस केडला.
कापूस खेळच्या मैदानात तेव्हा कमी कोण पडला ना?
नाही कोण कमी पडलं, चांगली पळाली गाडी.
हा, पुढं निकाला वाढला ह्यो रायबा आणि बाबऱ्यानं खालनं तळ लावलेला. आता फेऱ्याला कळते की बाबऱ्या रायबा कसा पळतो. हीच गाडी मैदानात पळवायची.
होय, आणि कटनाच्या.
काय म्हणते मी? कारण की आता काय घरची गाडी आहे. येते कमेंट पण येते, दादा मैदान करत राहा, हारला हारला जिंकला जिंकला, कोणी काय बोलत नाही. अहो, कारण करणार की सगळी मैदान करणार आम्ही, काय विषय नाही. फक्त जरा खर्चिक बाजू पण आहे, त्यामुळे थांबलेलो आम्ही. आता काय गाडी आली त्यामुळं करू सगळ्यांची मैदान करू बाज्या. आणि ह्यो जर पळायला चालला परत मग आम्हीच वैतागणार मैदान करून करून करून, बाबा बास म्हणून बाज्याचा चाळा पळाला.
होय.
ही वस्तू पळायला पाहिजे फक्त बाज्या सगळी. तर चला हे शेअर करायचं होतं. बाजीची केस बघा हो.
रायबासून धुवायचं होतं, म्हणजे रायबाला धुतला, बाबऱ्याला धुतला, ह्याला ब्रह्माला धुतला, राहिला सॉरी रायबा, बाबऱ्या आणि बादराला धुतला. ही दोन मोठीच तेवढी मागे ठेवलेली, मग धुवायचं तर पावसानं चालू केलं. रायबान केस बाहेर हो हो ठीक आहे. पहिला जेव्हा मी बाजी तब्येत करत होतो तेव्हा ही अशी केस निघायची, त्याच्या आत्ता निघायला लागली बघा. म्हणजे कात यायला लागलेली आहे ते विषय आहे बाजीचा. बघा काय का केस निघते भाई असे वाज केस निघत नाही ते बाजीची.
कोणाचं?
कसं काय रे
अहो, ते खाते बदलले का ती मका तुम्ही?
येते काय
होय,
मग ना
हो, आता किती बघा महिना लावून.
हो व्हायचं आहे लोक केस बघा एक बघितल्यावर चाकारतील असा हात फिरवला की मोठं भरते. पहिलं पटाना जेव्हा बाज्या घेतला ना आपण, एवढी केस होती, एवढी एवढी अशी एवढी लांबडी. काय रे हे केलं
हम्म.
दिसते का त्यात?
दिसते.
ऐक या माझ्या केस निघते लांब.
कसा हे बाबा मग
ऐक की काय करायचं
आता रायबाला पण का चांगली आली, त्या बारक्याला पण का तशी आली.
नव रायबा तिला व्यायामचा फिटनेस मध्ये कसा दिसायला लागलाय, कारण की खाद्यात बदल केला आणि असा फिटनेस आता असा स्वतःला वगैरे दिसत नाही.
होय.
आता घरातला कोण आहे घरातला?
ह्याच्यावर आलता, ह्याच्यावर आलता फोन.
हा आले ना
हो.
भैया, आलो ना याला वैरण आणाय गेले ते यायला लागले तुम्हाला.
हो. काय कोण आहे?
वैरण आणा गेली.
तुझी मम्मी आहे या करा.
हॅलो, वैरण गेली. हा हा, सांगतो सांगतो. वैरण आणा गेली मला.
खोटं बोलतोय बाबा, या खोटं बोलतोय.
मला तर म्हणायला सांगितले बघा.
हॅलो, खोटं बोलतोय बघ, इथंच आहे मी.
अहो, मला म्हणते ती वैरण आणा गेली का? हो.
खोटं तो बोलतोय बघ.
हा हा, सांगतो.
या
एवढी कशी काय निघते जास्त?
हा केस
लय निघते.
हा हा, सांगतो.
कापसागत केस निघते. होय की बाबा, तू की थांब.
हा.
थांब थांब, आता हे ना बघ
अभिषेक घालायचा नव्हता.
होय, अभिषेक घालायचा आहे भवानी मातेला. भवानी आईचा आमच्यावर खूप म्हणजे खूप आशीर्वाद आहे, म्हणून आम्ही प्रत्येक पौर्णिमेला भवानी मातेला अभिषेक घालतो. जय भवानी. ए बाबा, तुला का माझ्या इकडे इकडे कुठे लागलाय तू? मारेल तुला बाळा. तुला उद्या धुतो आता, उद्या नाही परवा. केस तिथं बघ किती आहे, मॅटवर जाऊन केस पडले ते बघ की. तिकडं तिकडं वाय पडली ते आणि आहे तीच.
ती राहू दे, दावणीत पडतील.
हा.
दावणीत पडतील ती.
काढायची त्याला अख्खी वैरण नाही. काय बस मी पूर्ण फ्रेश बघा, पॅक झालं केस. आता हळूहळू काय करायचं मला, येसन फिरवायची. आणि हो येसनीला कसा आहे बघा, म्हणजे आपल्या फॅमिलीला कळ हात हात म्हणून लावून देतो. गाप गाप गाप, जीभ बाहेर काढली आहे का? जागेवर जीभ बाहेर काढ. गाप गाप हा. भैया, दररोज का नाही येसन घालाय आता मारायचं तुम्ही मला दररोज, म्हणजे का नाही त्याची कळ मेली पाहिजे. आत्ता फिरवले मी खाते ते नव दररोज बाजीची येसन माग पुढं करायची. काय काय माहिती आहे का, ते नाकातली कळ मेली पाहिजे, त्याला कळायला पाहिजे बाबा जखम नाही. ते लय नाजूक वागतंय. ह्या साहेबाची येसन दररोज फिरवतो आम्ही. आणि पण येसन आता बदलायची, जरा मोठी टाकायची. तर श्रीषाची मम्मी म्हणली येताना कोथिंबीर घेऊन या. आता कोथिंबीर आणा निघाली. खाली कोथिंबीर लावली आपल्या रानात तिकडं. आणि चला जायचं अभिषेक घालायला. अभिषेक घालून परत गाडीचं काम करायला जायचं आहे. कोथिंबीर कोथिंबीर मलाच माहीत नाही कोथिंबीर कुठं लावली. लावली एवढं माहिती आहे. आता हुडकली पाहिजे.
ह्याच्यात नाही, ह्याच्यात नाही. बहुतेक घेतं कोथिंबीर वाटत्या. झूम करून बघूया. ओके, तर आता बूट काढला पाहिजे. चला तर घेतो कोथिंबीर. अजून आंघोळ करायची, आंघोळ करून मग जायचं. आणि आज आहे उपवास. लागण चांगली आलेली आहे. आला बघा हे जे आयला धुतल्याला ह्याला. चिक्या चिक्या. तर हे कोथिंबीर कशी, कोथिंबीर मस्तपैकी. माझ्या मते बास एवढी. एवढे घेतो, ठीक आहे. रे चल. अहो, चिक्या चिक्या, तुला चावाय बघ किती जण आली ते. हो येत आहे. आहे का? कुठे गेली ती? बघा, चिक्या आली तर बघ. चल, मी आहे, चल चल ये. हो, असू दे, चल. चिक्याला दिसली ती दोन आता, मागाच्या दिसल्या नव्हती त्याला. बाळा, तीन आहे ती, तीन तीन का दोन आहेत? दोन आहेत. या, मी थांबलो, थांबतोय हो का. आहे का? तीन आहे ती चिक्या इकडं आणि दोन आहे ती. थांब जरा, जरा थांब. चल इकडं चल. मला बाबा तुझ्यावरच भ्या वाटतं. चल इकडं जाऊया आपण. ये. हाड. चला तर आता घेतलं कोथिंबीर, <clears throat> निघाली घरी. आणि आज आणि इतकं तावतंय, 100% आज आणि पाऊस येणार. हे बघा, आणि काल किती पाऊस पडला इथं, हे कळलंच तुम्हाला. पूर्ण अशी ओला इथपर्यंत. काल पडलेला पाऊस आहे तरी ओला हटलेला नाही आणि आज आणि पडणार, कारण की आज तावतंय लय. ठीक आहे, चल. झाली सगळी काम. कितीला आलेलंस? किती?
खायला उद्या, उद्या नक्की उद्या जाणार आहे संपले यात.
आणतो आणतो उद्या.
100%.
ट्रॅक्टर जातोय का? ऐके.